पाय कशी पाहते, पाय कशी पाहते रागानं. व्हिडिओ काढताना एक व्हिडिओ बनवू लागत नाही आणि 1500 रुपये पाहिजे, 2000 रुपये पाहिजे म्हणते मले महिन्याचे.
बोलले का तुम्ही? हा.
गेले काय म्हणजे कोणती बायको व्हिडिओ बनवू लागत नाही नवऱ्याले?
कोणती बायको फुकट करू लागते काय? घरचे कामं करा, लेकरा बायकोचं करा, नवऱ्याचं करा, बायकोचं म्हटलं नवऱ्याचं करा, सासऱ्याचं करा. लेकरं सकाळीपासून जाते तिथं नाश्ता करा, नवऱ्याला नाश्ता द्या वेळेवर, हातात हातात प्लेटा नेऊन द्या लागते ना.
तर माझ्यासारखं टेन्शन आहे का तुले? मले नवऱ्याले घरचं सगळं पाहा लागते, इरी टिरी सगळी.
नाही, आम्हाला कुठं कुठं टेन्शन राहते? आम्ही तर असंच आहे बिनपगारी मोलकरी ना.
मस्त स्वयंपाक झाला का घेतला आपली लावली टीव्ही का बसल्या सिरियल पाहत 5 वाजेपर्यंत.
तुम्ही नोकरी ना ठेवल्या घरात कामं करायला, आम्ही सिरियलला पाहत बसतो. भले हुशार आहे तर.
सिरियलला पाहायला भेटल्या पाहिजे म्हणून पटपट घरचे कामं करते. पोळ्या कच्च्या, भाजी कच्ची, भाजीत मीठ नाही, काही नाही. हा अशा करते बायका. अन
कच्चं राहते ना, खायचं नाही आता. आज संध्याकाळपासून अजिबात माझ्या हातचं खायचं नाही. मी बी पाहतो तुम्हाला किती दिवस कोण खाऊ घालते तर.
बाहेरचा डबा आणतो मी धाब्यावरचा.
कितीक दिवस खा धाब्यावरचा डबा? वीजबया पडते, कोणते मच्छर पडते, कोणते पाखरं पडते त्याच्यात. कितीक दिवस खा?
धाब्यावरचं टेस्टी लागते म्हटलं.
आमलं चिमलं घाटी लिहून जमलं असंच आहे मग. मग बायकोच्या हातचा गोड लागते म्हातारपणात. मग नाही जात हाटेलात.
कायले? मी इले आणू काय आपल्या बाजूवाले मागून काय डब्बा? पोळ्या मी करतो, भाजी तिले मागतो.
बाजूवालीचा नवरा नाही आहे का वा? बाजूवाली किती दिवस देईन हो तुम्हाला? एक दिवस देईन, 2 दिवस देईन.